आमच्या बाया कोलाड्यावर नाचतात, इतर समाजाचे नाचतात का? ही भटक्या उठालच का? आमचे लोक भीक मागतात, हे लोक भीक मागतात का? आमचे लोक रस्त्यावर बसून काय बी छोटा मोठा धंदा करतात, केस विकतात, पिना विकतात, पूजा विकतात. आमच्या बाया ही बाया विकणार का? आमच्या बरोबरच्या दर्जा तुम्हाला कसं येईल? तुम्ही वाढणाऱ्या लोकात, आम्ही मागणारे आहोत. वाढणाऱ्या आणि मागणारे एकत्र येऊ शकत नाही. तुम्ही प्रॉपर्टीवाले आहोत, आमच्याकडे राहायला जागा नाही आणि मेल्यावर पुरायला जागा नाही.
Fight For Rights न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण लातूर येथे गांधी चौक या ठिकाणी आलेलो आहोत आणि
अरे ओबीसी समाजाचा, ओबीसी समाजाचा भटक्या विमुक्त संघटनांचा, विमुक्त भटके आदिवासी महासंघाचा, आदिवासी संघटनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंचा, प्राध्यापक लक्ष्मण हाके, प्राध्यापक लक्ष्मण हाके, प्राध्यापक लक्ष्मण हाके.
ओबीसीच्या आरक्षणासाठी सरकारने जे वढीगोद्री जालना या ठिकाणी उपोषण सुरू केलं आहे, त्या उपोषणाला जाहीर पाठिंबा म्हणून या ठिकाणी भटके विमुक्त ओबीसी यांचा या ठिकाणी सुरू आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये जो आरक्षणाच्या संदर्भात संघर्ष सुरू आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुद्दा प्रस्थापित करण्यासाठी जे उपेक्षित आहेत, वंचित आहेत, विद्यापीठ आहेत, मनुवादी व्यवस्थेने जे उपेक्षित केले होते, त्यांना आरक्षणाच्या माध्यमातून देण्याचा म्हणजे देण्याचा काम केलं.
आमदार छगनराव भुजबळ साहब आप आगे बढ़ो.
या ठिकाणी आता काय होत आहे, एक आरक्षणाचा संघर्ष निर्माण होत आहे.
आमदार प्रकाशराव शेंडगे साहेब आप आगे बढ़ो.
मनोज जरांगे पाटील हे म्हणत आहेत की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, सगळे सोयऱ्याचा जो GR आहे तो तात्काळ काढला पाहिजे आणि सरसकट मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. तर या संदर्भामध्ये माननीय हाके सर आणि मनोज जरांगे पाटील यांचा जो आरक्षणाचा लढा सुरू आहे त्या संदर्भामध्ये आपण हरिभाऊ गायकवाड सर यांना या ठिकाणी विचारणार की सर, या महाराष्ट्रामध्ये जो आरक्षणाचा संघर्ष सुरू आहे आणि मराठा समाज म्हणत आहे की सरसकट आरक्षण द्या, सगळे सोयऱ्याचं म्हणजे GR जाहीर करा आणि ओबीसी शीतलताई साठे यांचं गाणं आहे बघा, तुमचा बंगला जरूर बांधा पण गरीबाच्या झोपडीमध्ये शिरू नका.
हरिभाऊ गायकवाड.
आणि माननीय प्रकाश आंबेडकर साहेब यांनी सुद्धा म्हणलंय की ओबीसीचं ताट हे वेगळं असलं पाहिजे आणि कुणी कुणामध्ये घुसखोरी करू नये असा याचा अर्थ आहे. तर या संदर्भात तुम्ही आपली भूमिका स्पष्ट करा.
महाराष्ट्रामध्ये गेल्या एक वर्षापासून जरांगे यांनी गोंधळ घातलेला आहे, कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचं काम केलेलं आहे, शासनाला वेठी धरण्याचं काम केलेलं आहे. आमची अपेक्षा नव्हती, न विलाजानं लक्ष्मण हाके आज आमचे नेते जरांगेच्या विरोधामध्ये ओबीसीचं नेतृत्व करत आहेत आंदोलनाचं वडीगोद्री इथं. आमचं एवढंच म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये जी 54 लाख जी कॉस्ट काढलेलं कुणबी बोगस, त्यांच्या टीसीवर नोंदी नाहीत, कुठेही नोंदी नाहीत. हे आता येणाऱ्या मेडिकल इंजिनिअरिंगला ओबीसीच्या जागा आणणार आहेत येणाऱ्या ह्याच्यामध्ये. आमचं म्हणणं आहे की ते सगळं बंद झाले पाहिजे, त्यांची चौकशी झाली पाहिजे आणि 420चे गुन्हे खटले अधिकाऱ्यावर, देणाऱ्यावर आणि घेणाऱ्यावर नोंद झाली पाहिजे 420. दुसरं म्हणणं आहे की सगळे सोयऱ्याला कॉस्ट द्या. हे कसं शक्य आहे? महाराष्ट्रामध्ये सगळे सोयरे आता 10% तर इंटर कॉस्टच चालू आहे. सगळे सोयऱ्याला देणार का तुम्ही?
बरोबर आहे.
आणि मग आणि मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुणबी नाहीतच. ऑलरेडी कुणबी स्वातंत्र्यापासून अगोदरपासून चालू आहेत. ती कुठं चालू आहे? कोकणामध्ये आणि विदर्भामध्ये. मग इतके दिवस तुमच्याकडे कुणबी नोंदी होत्या, गप का बसलो तुम्ही? तेव्हाच काढायला पाहिजे होतं ना.
बरोबर.
हे बोगस कॉस्ट काढत आहेत. म्हणून आमचं म्हणणं आहे की कोलाट्याचे पोरं उड्या मारणार आणि मराठ्याचे पोरं बरोबर आहेत का? ही सामाजिक तुम्ही पातळी बघणार आहात का नाही? आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक याचा काही तफावत बघणार आहात का नाही? आमच्या भीक मागणाऱ्या जातीत गोंधळी, गोसाई, घिसाडी, ही की बारका वडार, कैकाडी, वैदो आणि कष्ट करणाऱ्या जाती इकडे वडाराचे वडार आहेत, लमाण आहेत, बंजारा आहेत, लोहार आहेत, या सगळ्या लोकांचं वेगळं आहेत. जोशी आहेत, गोंधळी आहेत.
म्हणजे आर्थिक निकषावर आरक्षणाचं तत्व नसताना घटनेमध्ये सामाजिक मागासलेपण हे तत्व तुम्ही सांगितलं म्हणजे आहे. आणि आताची जी मागणी आहे ते म्हणजे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे का नाही?
नाही नाही, कदापि नाही. अस्पृश्य नाही, आम्ही अस्पृश्य आहोत. आम्ही डुकरं खाणारे आहोत, आम्ही घोरपडे खाणारे आहोत, आम्ही ससे खाणारे आहोत, आम्ही शिकारी करणारे आहोत, मासे धरणारे आहोत. हे धरतात का?
आम्ही साप सुद्धा खातो.
सामाजिक अस्पृश्यता आम्हाला आहे, म्हणून बाबासाहेबांनी आम्हाला आरक्षण दिलं आहे. आणि जे सामाजिक अस्पृश्य आहेत त्यांना आरक्षण घटनेनं नाकारलेलं आहे. आणि नाकारलेले लोक आज आमच्यामध्ये घुसून आमचं आरक्षण मागायचे काम करतात. आमच्या बाया कोलाट्यावर नाचतात, इतर समाजाचे नाचतात का? ही भटक्या उठालच का? आमचे लोक भीक मागतात, हे लोक भीक मागतात का? आमचे लोक रस्त्यावर बसून काय बी छोटा मोठा धंदा करतात, केस विकतात, पिना विकतात, पूजा विकतात. आमच्या बाया, ही बाया विकणार का? आमच्या बरोबरच्या दर्जात तुम्हाला कसं येईल? तुम्ही वाढणाऱ्या लोकांत, आम्ही मागणारे आहोत. वाढणाऱ्या आणि मागणारे एकत्र येऊ शकत नाही. तुम्ही प्रॉपर्टीवाले आहोत, आमच्याकडे राहायला जागा नाही आणि मेल्यावर पुरायला जागा नाही आणि घर तर घराचा पत्ताच नाही. पालात राहणारे लोक आहेत आमच्या अर्धे. त्या लोकांना कुठे पालाकडे कधी यांचं लक्ष गेलंय का? हे लोक पालात राहणार? आमच्यावर सामाजिक परिस्थिती होणार, अस्पृश्य होणार काही? याची तयारी आधी तुम्ही ठेवा. तुमच्या प्रॉपर्टीची समान वाटप झालं पाहिजे या देशामध्ये. ज्या दिवशी समान वाटप होईल त्या दिवशी आम्हाला आरक्षण नको आहे. त्यांच्या प्रॉपर्टी सगळ्या या देशातल्या समान वाटप करा आणि मग आरक्षण बंदच करा सगळ्याला, काही गरज नाही. तुमच्याकडे बंगले, गडीवरचे घरं, 100-50 एकर जमिनीला आम्हाला मेल्यावर जागा नाही पुरायला. ही अवस्था या महाराष्ट्रामध्ये. अनेक प्रेत, अनेक स्मशानभूमी जाळून दिली नाही, नदी फेकून द्यायची पाळी आली, वड्या खोड्याला पुरण्याची पाळी आली. ही सामाजिक व्यवस्था या राज्यामध्ये जोपर्यंत आम्ही तुमच्या बरोबर येणार नाही तोपर्यंत ही होणार. उलटा आम्हाला SC ST प्रमाणे ओबीसीला देखील लोकसभा आणि विधानसभेच्या जागा राखीव ठेवल्या पाहिजेत. या राज्यामध्ये 48 जागा लोकसभेच्या गेल्या वेळेस निवडून आले, SC STचे 8 आले आणि 40 जागा प्रति एका जातीचे 32 लोक मराठा, बरं मराठा लोक
32 लोक आहेत, 32 लोक आहेत. 20 प्लस ते म्हणजे मराठा या पद्धतीने लेवा मराठा.
32 लोक निवडून आले आणि 5-7 लोक, 8-8, 10 लोक इतर जातीचे निवडून.
हा हा yes yes
या देशात मुस्लिम नाही, या देशात दुसऱ्या जाती नाही, लिंगायची जात नाही, ओपनमध्ये अनेक जात आहेत, मग त्यांना का नाही?
correct correct yes
मग तुमचं आरक्षण पाहिजे ना. तुमच्या हिशोबानं लोकसंख्येच्या प्रमाणात 1.5 खासदार निवडून येऊ शकते, 15% प्रमाणात 1.5 ते 2 खासदार, 32 खासदार येऊन तुम्ही म्हणता अजून कुणबीमध्ये आम्हाला आरक्षण द्या, ओबीसी मध्ये आरक्षण द्या. अरे लाज तरी वाटते पाहिजे तुम्हाला ही मागायला, किमान ही लाज वाटते पाहिजे. बाबासाहेबांना दिलेलं, आंबेडकर साहेबांनी आम्हाला आरक्षण दिलंय, ह्या आरक्षणाच्या गोष्टीवर एवढ्या जागा पडल्या महाराष्ट्रामध्ये. फक्त घटना बदलणार म्हणून आव्हान केल्यानंतर सगळ्या बहुजनांनी इथल्या महाविकास आघाडीला निवडून देऊन जवळपास 30 जागा निवडून दिल्या.
yes हा मत
ही ह्याचं कारण आहे. ह्यांनी जर आमच्या नादाला लागले तर पुढल्या वर्षी आम्ही ह्यांचं बी देखील ठेवणार नाही. आणि कुठं कुठं काय काय उभारतात त्याचं बघू आम्ही आता.
मग मराठा समाजातील जे गरजवंत मराठा आहेत, खरोखर ऍक्च्युअल त्यांना गरज आहे, त्यांना जे 10% आरक्षण दिलेलं आहे, बरोबर आहे का? आणि त्या पद्धतीने मग असताना आणखी म्हणजे ओबीसी मधून जे खरोखर नोंदी आहेत त्यांना मिळालं पाहिजे का?
नाही नाही नाही, ते काही मसुबाची खीर नाही, कोणी बी यायचं खायचं. अस्पृश्य आहात का तुम्ही? बामणामध्ये बी गरीब आहेत ना, लिंगायतमध्ये बी गरीब आहेत ना, प्रत्येक समाजामध्ये ही गरिबीवर नाही, सामाजिक अस्पृश्यता आहे.
हा, गरीब हटाव. हा, येस, घटनेच्या तत्व मला ते सांगायचे, घटनेचे तत्व हे सामाजिक मागासलेपणाचे मुख्य.
हा पण असला पाहिजे.
हा, येस येस, हा, विषयच नाही.
श्रीमंत आणि गरीबाचा हा विषयच नाही.
हा, परंतु हा श्रीमंत गरीब किंवा ह्याच्यामध्ये हा तर गायकवाड सरांनी अतिशय म्हणजे संविधानिक भूमिका या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे.
हा दुसरं.
आणि म्हणजे ओबीसी हे म्हणजे एकच जात नाही, तर याच्यामध्ये हजारो जाती आहेत. हा, 375 जाती आहेत महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये हजारो जाती आहेत. तर